या कुठलीही गरज नाही. कुठल्याही शेतकऱ्याने हा आम्हाला शक्तीपीठ पाहिजे म्हणून अशी कुठेही मागणी केलेली नाही. तर कोल्हापूरचा एकही शेतकरी असले शक्तीपीठ महामार्ग आम्ही होऊ देणार नाही.
GR काढून दिलाय ना यो मुश्रीफने धनंजय महाडिक त्यांनी GR काढून दिला. मत घेतली आणि आता आमचा रस्ता करतासा, तुम्हाला लाज वाटत नाही?
बदलला नाही तर काय करणार आपण?
बदलणार नाही तर आम्ही आडवं पडणार, येईल त्याला आम्ही ठोकणार.
आम्ही कागल तालुक्यामधून आलोय आणि या शक्तीपीठाची पहिली ठिणगी कागल तालुक्यामधूनच पडली आहे. आमचा काय या विकासाला विरोध नाही, पण या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. नागपूर रत्नागिरी महामार्ग तुमच्याकडे आता तयार असताना परत नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग कशासाठी? काल एक आता नकाशा पडलेला आहे. जर दोन्ही महामार्ग सेम टू सेम आहेत, जवळपास एका एक एक ठिकाणी क्रॉस झालेले आहेत आणि हा शेतकऱ्याला धुडीस लावणारा हा म्हणजे हा महामार्ग आहे. या कुठलीही गरज नाही. कुठल्याही शेतकऱ्याने हा आम्हाला शक्तीपीठ पाहिजे म्हणून अशी कुठेही मागणी केलेली नाही. कुठल्याही पद्धतीची जे सरकारने या शेतकऱ्यांची म्हणजे विचारपूस केलेली नाही आणि या शक्तीपीठ महामार्ग करण्याचा यांचा घाट आहे. कुठल्याही परिस्थितीत काही जरी झालं तर कोल्हापूरचा एकही शेतकरी असले शक्तीपीठ महामार्ग आम्ही होऊ देणार नाही. वेळ प्रसंग कुठले बी यायला लागू दे, पण आम्ही हा शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही.
काय नाव, कुठं आलाय सा?
कनेरीवरून आले.
किती एकर शेती जाते?
आमची 5 एकर जाते जमीन.
किती वर्षापासून शेती करता तुम्ही?
हां, शेती मी 65 वर्षापासून करतो, 65 वर्ष झाली करतोय आजपत्र.
शेती जर का रस्त्यात गेली तर काय करणार पुढं?
काय विलाजच नाही, भीक मागायला पाहिजे. हातात हे घेऊन का झोळी घेऊन भीक मागायला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. आता इतकी वर्ष आम्ही 65 वर्षे शेती करून सुद्धा शेतीत जात्या म्हटलं पुरं काय काय जगायचं कशावर, हे अवघड आहे. आणि मुलाबाळांनी खायचं काय? साध्या MIDCला 10,000 ते 12,000च्या पगाराच्या वर नाही, जगायचं कशावर? ही जमीन जाता कामा नाही.
मग आता तुम्ही मतदान केलं, आता निर्णय बदला लागल्यात, काय सांगणार पुढारी सरकारला?
तुमचा निर्णय बदला मग सांगणार, हे करू नका तुम्ही.
बदलला नाही तर काय करणार पुढं?
बदलणार नाही तर आम्ही आडवं पडणार, येईल त्याला आम्ही ठोकणार.
5 एकर, पहिली 1 एकर गेली, आता हाय ती 5 एकर सगळीच जाते.
सरकारला काय सांगणार?
आ सरकारला त्याला सगळी शेती द्यायची नाही, आम्ही जायचं भीक मागत सरकार बसी.
सरकारला काय सांगणार?
तो फुकट धान्य देतोय, लाडक्या बहिणीसने पैसे देतोय, लाडक्या बहिणी जे कोण सावकार नाही ते बी खाते हरकून, आणि आम्ही विकायला लागलोय. मग ते सरकारला आता काय सांगायचं?
मुख्यमंत्री
आता इथं रस्ता अडवायचा, फोडायची वाहनं. आमच्या तिकडे रस्ता बंद झाला पाहिजे, शक्तीपीठ रद्द केलाच पाहिजे.
कुठलं गाव तुमचं, नाव काय?
सुशीला गोपाळ पाटील, उगील बुद्रुक.
मुख्यमंत्री म्हणतात रस्ता करणारच.
येऊन दे की मग मुख्यमंत्र्यानं, एकनाथ शिंद्यानं, फडणवीसनं आणि मोदीनं माझ्या रानात रस्ता करायला यायचं, बाकीचं कुणीही यायचं नाही. तिने ती दुसरी माणसं लावून देतील, ते चालणार नाही. तिनेच यायचं.
आल्यावर काय करणार?
काय करायचं ते सांगतो की तिथं रानात आल्या. काल माता लाव्यास ना माती वाढल्या 7 लाखाची आणून रानात डोंगर फोडून रान तयार केलंय आणि ते आता रानात रस्ता काढलाय. आजूबाजूला रान नाहीत, महाराजाचं रान जातंय म्हणून महाराजापाशी एकनाथ शिंदे येतोय, गुळूगुळू बोलतोय आणि जातोय तिथनं निघून. आणि महाराज म्हणतोय तिकडे ढकला, तिकडे ढकला. आणि महाराजाची काय आमच्या रानात ना सगळ्या असत्यात, मग ह्याला काय करायचं? असून त्या देवाची काय राहत म्हणतोय. आता सरकारला सांगून आमच्या रानात रस्ता पाडलाय म्हणले आम्ही काय करणार, काय खाणार आमची पोरं टारं उद्या? मुलं बारके आहेत, सरकारी नोकरदार कोण नाही घरात. त्या 5 एकर जमिनीवर 8 माणसाचं कुटुंब जगते. ते शेत गेले आमचे 8 माणसं खाणार काय आणि काय करणार आम्ही? कुणाला सरकारी नोकरी आहे? सांगून दे सरकार आहे म्हणून. आणि आमचा GR काढून ज्याने आमचाच मध्ये काय सांगितलं की मठाच्या वरनं जाणार आहे, रद्द केला. आणि काय सांगितलं, इकडनं जाणार आहे मुसरीतनं, हवेनं इकडनं खाली काढणार. हे 2-3 GR झालं. आणि आता आमचाच हिने का फायनल केलाय रस्ता?
मुश्रीफ गंटवते
हा GR काढून दिलाय ना यो मुश्रीफने, धनंजय महाडिक हिने GR काढून दिलाय. मतं घेतलीच आणि आता आमचा रस्ता करतासा, तुम्हाला लाज वाटत नाही?
का? तुमचं गाव कुठलं आणि कुठनं आलं?
कनेरी कनेरी कनेरीतून आलो आम्ही.
हां, किती शेती तुमची जाणार आहे?
आमची माझी अर्धा एकर जाते, पण आमची भावकी भरपूर जाते, 7-8 एकर जाते. तर आम्हाला आमच्या जमिनी घालून आम्हाला रस्ता करून काय करायचं? आम्ही जगायचं कशानं? तुम्ही 80,000 कोटी खर्च करणार, आम्ही पुढच्या पिढीला काय खायचं? आमची मुलं बाळांनी कसं जगायचं? जनावरं कशी जगवायची? काय कशाला करायचं? कशाला रस्ता करायला पाहिजे? हाय रस्ता मोठा करा, हाय चालवा की तुम्ही.
रस्ता गरजेचा आहे shaktipeeth.
काय करायचं? आम्हाला हे shaktipeeth नको आहे, आम्हाला जागा द्यायची नाही.
सरकारला काय सांगणार?
सगळं काय आम्हाला जागा द्यायची नाही, आम्हाला आमची जागा द्यायची नाही जमीन आम्हाला राबून खायला आम्हाला पाहिजे. आम्ही जगणार कसे? आणि मंत्री सुद्धा असले तर ते जगले आता, पण शेती जगावं कशावर?
किती वर्ष शेती करता तुम्ही?
आम्ही जन्मल्यापासून का चालूच आमचं.
मुलं किती आहेत?
मुलं दोन आहेत.
शेतीवर सगळा उदरनिर्वाह चालतो.
मग शेतीवर आहे सर आमचा दुसरा काय पर्याय नाही. कुठे MIDC नोकऱ्या हा
ही शेती गेली तर, ही शेती महामार्गाच्या ह्याच्यात गेली तर
गेली तर मग आम्ही खायचं काय? खायला मला काहीच नाही, कशाने जगणार? आणि आता आम्ही एक दोन पैसे दिशील, आत्ता दिशील, आम्ही जगू, पण पुढच्या पिढी आमच्या काय खाय, पोरांनी काय खायचं, करायला काय करायचं, काय कशाने खायचं, काय पोटाला काय खायचं, काय आणायचं, कुठलं काय सरकार देणार?
सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत.
त्यांचा जर फायदा करणार, ते टोल नाके वसूल करणार, त्या रस्त्यावर आम्हाला जाता बी येणार नाही. काय उपयोग आहे आमचा? शेतकऱ्याचा उपयोगच नाही होत त्याचा.